नमस्कार, आपलं स्वागत आहे मिर्ची की दुनियामध्ये. आज मी बनवणार आहे Motichur ke laddu. तर त्यासाठी आपण आता पहिला सुरुवातीला चासणी बनवून घेऊया. थोडा अर्धा ग्लास मी पाणी टाकले. पॅन खूप गरम झाला होता. यात आपण आता टाकणार आहोत एक वाटी साखर. एक वाटी साखर आणि थोडीशी वर टाकली. आपली चाशणी होत आहे, त्याला चांगलं मेल्ट होऊ द्यायचं. साखरेचा पाक रेडी होतोय तोपर्यंत आपण पाक तयार होतोय तोपर्यंत आपण बेसन चाळून घेऊया. अशा प्रकारे आपण पीठ चाळून घेतलं, त्यामधले गाठी काढून घेतल्या पिठातल्या. पिठाचं चांगलं घट्ट असं बॅटर बनवून घ्यायचं आपल्याला. त्याच्यातल्या सगळ्या गुठल्या काढायच्या. झाले आपलं बॅटर रेडी.
मोबाईल जर पडला बॅटरी.
<laughs> मोबाईल कसं पडेल, काळजी घेते मी मोबाईलची. अशा प्रकारे आपलं बॅटर रेडी आहे. इकडं आपली चाशणी पण रेडी होत आहे, बॅटर पण रेडी झाले आपलं. आपली कढई गरम झाली आहे, तर यामध्ये आपण साजूक तूप टाकणार आहोत, 2 ते 3 चमच.
तूप चांगलं गरम होऊ द्यायचं आहे. zatpat recipe आहे Motichur ke laddu. तर ट्राय करते मी पण, बघू जमतंय का. तुम्ही नक्कीच मला कमेंट करून सांगा जमलंय का. नवीन नवीन ट्राय करते पण छान होतात पदार्थ. तर आपलं तूप चांगलं गरम झाले तर त्यामध्ये हे असं सोडायचं आहे. चांगलं असं तळून घ्यायचं याला. काय आबडधोबड झालं तरी काय घाबरायचं नाही. तर आपल्याला थोडं फ्राय करून घ्यायचं याला. 3च चम्मच मी तूप टाकले, जास्त नाही घेतले. आणि आपला आता चिक पण झालाय बघा. हे तार जर दिसते ना तुम्हाला तार, हे तर चिक पण झालाय आपल्या रेडी. आपण आता चिकाचा गॅस बंद करूया. त्याला जास्त शिजवत बसायची गरज नाही. तर झालंय आपलं. अशाच प्रकारे आपण सर्व पिठाचं असे भजे काढून घ्यायचे छोटे छोटे. भजे म्हणण्यापेक्षा पोळ्या.
काय आहे?
हां, मिस्टरांना हसू यायले, काय बनवायलीस म्हण नवीनच.
काय आहे?
काय बनवायले हो मी?
Motichoor.
Motichur ke laddu. त्यांना पण माहिती नाही, पण मी गुपचूप बनवणार होते, पण आल्यात ते मध्येच. चला बघूया.
याच्यात काय साखर टाकली नाही?
नाही काय पण
याच्यात साखर म्हणजे मग मला काय कळणार?
तुम्हाला कळणार, पण शांत बसून बघा नुसतं. तेवढी माझी भाजी खोडून द्या.
कुठं तर फोडू का अंधारात?
खूप चांगलं गरम झालंय आपलं. गॅस स्लो केलाय मी. आता तुम्ही विचार करत असाल की हे काय बनवायली, असं का? मोतीचूर तर वेगळ्या प्रकारे बनवतात, बुंदी गाळून. मी थोडं नवीन पद्धतीने बनवते. हे पहा, पीठ आतून शिजलं नाही, पीठ जास्तच पडलं माझ्याकडून. घाबरायचं नाही, पलटी मारायचं याला, असं चांगलं मधून शिजवून घ्यायचं. हे पहा, हे पण कच्चंच आहे, त्यालाही पलटी मारूयात, चांगलं होऊ द्यायचं. असे खाचे मारून घ्यायचं वाटल्यास, म्हणजे मधून पण शिजेल चांगलं. थोडा गॅस फास्ट करते मी. खूप झटपट होणारी रेसिपी आहे. आज श्रावण सोमवार पहिला, मग म्हणलं विचार केला की काहीतरी नवीन बनवावं, गोड पदार्थ ट्राय करते, बघूयात आवडतो की नाही तुम्हाला. ते झाले, काढून घेऊयात. थोडंच करणार आहे मी, जास्त काय करणार नाही. आणि थोडंच बनवते मी रेसिपी, जास्त करत नाही काही. साहेब थोडंच छान बनतं, जास्त बनवलं की तेवढं नाही छान बनत. मी आता असं पसरवून घेते, म्हणजे मध्ये कच्चं राहणार नाही. लगेच झालं. तर आता हे बनवून घेतले आपण, त्याचे तुकडे करून आपण मिक्सरच्या वाटीत टाकायचे आणि याचा भुगा करून घ्यायचं, म्हणजे मिक्सरला लावायचे, त्याला वाटून घ्यायचं. तेवढं बारीक पण नाही करायचं, दरदरा करायचं. दरदरा म्हणजे मोठा.
तर अशा प्रकारे भुगा करून घ्यायचा आहे. बघा कसा केलाय मी, एकदम मोठाड मोठाड वाटून घेतले. आता पुढची प्रोसेस बघूया. आपला पाक रेडी आहे, तर त्यामध्ये हे टाकून घेऊया. याला मिक्स करून घ्यायचंय. थोडा फूड कलर पण टाकलाय मी. गॅस बंदच आहे, तो फक्त मिक्स करून घ्यायचा छान प्रकारे. कलर पाकमध्येच टाकायला पाहिजे होतं, मी विसरले. मिक्स होते बघा पण, नो टेन्शन. हलते छान प्रकारे मिक्स झाले. हे पहा, यामध्ये आपण थोडे ड्रायफ्रूट टाकूया, थोडे आपण टरबूजचे बिया टाकूया, 2-3 इलायची टाकूया, त्यातल्या बियाच टाकायच्यात. थोडेसे बदाम घेतलेत मी, याला चांगलं मिक्स करून घ्यायचे. एक 2 ते 3 मिनिटांनंतर आपण याचे गोळे बांधायचे.
तर हे थंड झाले, थंड म्हणजे थोडंसं नॉर्मली गरम आहे, एवढं काही हे पण नाही. तर याचे लाडू वळून घ्यायचे. हे पहा, एकदा नक्की करून पहा, झटपट एक 10 ते 15 मिनिटामध्ये Motichur ke laddu तयार. मोतीचूर बोलताना थोडंसं माझं चुकतंय पण जाऊ दे. Motichur ke laddu हिंदीत म्हणतात. आणि मोतीसारखेच आपले दाणे पडलेले आहेत, हे दिसत असतील तुम्हाला. हे पहा, खूप छान झाले, काही अवघड नाही. बिघडलं तर बिघडलं, एकदा नक्की करून बघा, छान बनतात. आकार मोठा झाला याचा, पण चालतंय. छोटे छोटे लाडू करू शकता तुम्ही. हे पहा किती सुंदर आहेत ना. काहीतरी अवघड होतं का सांगा यामध्ये. मी आत्ताच आले ऑफिसवरून आणि लगेच करायला घेतलं, झालं. आज उपवास आहे सोमवार. मी हे पाव किलो पीठ घेतलंय अंदाजे बेसनचे, आणि 3 चमचे तूप आणि 1 वाटी साखर. एवढ्यातच मी एवढ्या साहित्यामध्ये एवढे लाडू झालेत आपले. एक निदान मला वाटतं 1 किलोच्या हिशोबाने 1 किलो झालेत वाटायला. हलवायाच्या इथून घेतले असते तर 1 किलो तरी वजन भरलं असतं याचं. श्रावण महिना सुरू आहे, तर मी रोज एक रेसिपी नक्की टाकत जाईल, इन्स्टंटवाली, म्हणजे झटपट. काय माहिती मला का एवढा कंटाळा येतो ना आरामशीर काम करायला. जेवढं लवकर काम होईल तेवढं चांगलं वाटतं मला, स्वयंपाक असो किंवा इतर काम असो. असंही केलं तर लाडू वळले जातात. खूप छान होत आहेत लाडू, एकदा नक्की ट्राय करा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट, मेन तरी कमेंट करायला विसरू नका. आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा जर तुम्ही नवीन असाल तर.
सबस्क्रायबर माझे खूप म्हणजे झालेत बऱ्यापैकी, पण थोडे मला वाटत आहेत की स्लो झालेत. नक्कीच ट्राय करा, व्हिडिओ बघा, काय चुकत असेल तर ते पण सांगत जावा मला, त्यात बदल करत जाईन. तर अशा प्रकारे आपले लाडू बनलेले आहेत. तर बघा हे माझे Motichur ke laddu किती सुंदर झालेत ना, हे पहा. आणि ह्याचा पाक ओलाच असतो असा, हॉटेलमध्ये पण असेच बनवतात. ट्राय केलं मी तरी पण बघा आमचे मिस्टर आहेत, आता मिस्टरांना देते खायला, कसे झाले ते चव ते सांगतील. तर आमचे मिस्टर बघा खातायत, सांगा बरं.
आज माझ्या मिसेसनं मोतीचूर लड्डू बनवलेले आहेत.
हां,
बघू आता कशी आहे टेस्ट.
कसे झालेत?
वा, खूप सुंदर झालेले आहेत आणि एकदम चविष्ट. मध्ये तूप पण टाकलेलं आहे.
खरं म्हणायलात का? हां हां, छान झालेत ना?
एकदम.
तर नक्कीच बघा, एकदा ट्राय करा, नक्कीच करून पहा आणि खा पण. आणि या माझ्या घरी खायला Motichur ke laddu. बघा मला बोलता पण येत नाही. <laughs> चालतंय.
मोतीचूर लड्डू आहे, खूप छान झालेले आहेत.
Motichur ke laddu. हां, अजून
बायकोनी असंच मला दररोज काही नवीन पदार्थ दिले तर मी कधीच रागवणार नाही.
<laughs> नवीन नवीन पदार्थ ट्राय करते आणि आमचे मिस्टर आहेत सोबतीला खायला. तर धन्यवाद मिस्टर, आणि नक्कीच या जवळपास राहणारे माझे यूट्यूबर, आणि Motichur ke laddu ट्राय करा, खायला या. बघा किती सुंदर दिसत आहेत ना, हे पहा तोंडाला पाणी सुटतंय. पण आता अजून स्वयंपाक बाकी आहे माझा, तर बघूया. अजून एक उचलले. <laughs> खावा खावा, ठीक आहे, चला.